Aryan, Aryan.
कसं दिसतोय कमेंट करून सांगा. हे सोडून, हे सोडून.
नमस्कार, जय भीम पब्लिक. मी ऋषिकेश सुरेश सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही कुर्ते बिर्ते घालून चाललोय, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठं चाललोय. तर आपल्या मुंबईमध्ये खूप फेमस असं दादरला दीपोत्सव असतो, तर आम्ही तिकडे चाललोय आणि तिकडे जाऊ आणि बघू, आपले भावंड पण येतात आहेत. तर आता आर्यन आणि मीच आहे, आम्ही दोघे जणच चाललोय. आता पहिलं जाऊ तिकडे दादरला आणि तिकडे बघूया कसं काय ते. क्राऊड खूप असतो, पण एक बोललो यावर्षी जाऊया. मागच्या वर्षी आमचा घाण पचका झालेला, आम्ही गेलेलो आर्यन, मी आणि आपली पथकाची गँग गेलेली, पण एवढी म्हणजे एवढा एक्साइटमेंटने गेलो आणि सगळं तिकडं सामसूम होतं, लाइटिंग बिटिंग सगळी बंद केलेली. त्याचा रिझन मी तुम्हाला सांगतो नंतर. पहिला आपण जाऊया आणि बघूया. आता आम्ही ट्रेनची वाट बघतो. तर पब्लिक, ट्रेन पकडली आम्ही आणि आपले भावलो म्हणजे आदित्य, सायली, आपली माई आणि आपला क्षितिज भाई हे दादर स्टेशनला पोहोचले. पण तर
तर फायनली पोचलोय आम्ही इथे. जाम रश आहे, जाम.
जाम म्हणजे जाम, किसान जाम आणि फुल गर्दी आहे. आता आपण खाली जाऊया, पहिला आपल्या भावंडांना भेटूया आणि मग तिथून पुढे जाऊ.
चला भेटू. हॅलो.
अरे युनिक चमकीला कुर्ता. Happy Diwali.
तर आपले भावंड भेटले तिकडं आपल्याला.
यो.
तर आमच्या सर्वांकडून तुम्हाला सर्वांना हॅपी दिवाळी, दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा तुम्हाला. तर आता आपण जाऊया पुढे.
हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फराळ
पित राहा.
पित राहा, फक्त पिऊन पडू नका कुठे.
फराळ.
चला जाऊया शिवाजी पार्क.
उठून झोपा.
आणि असं
तेरा तौबा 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 तौबा.
हा. आणि
हे आम्ही पोचलो इकडं. फोटो काय, उभा राहायला पण इथं जागा नाही आम्हाला. आम्ही उभं राहायला हाय म्हणजे आम्ही आता बनवली जागा आणि खूपच म्हणजे खूपच डिमोटिवेट झालोय आम्ही.
मला काय नाही, मला ते उलट छान वाटतं. एकदम असं जन्नत मध्ये आल्यासारखं फील होते. पूर्ण लाइटिंग आहे.
पण जन्नत मध्ये एसी नाही, गरम होत.
विनायक,
बिना एसीचा जन्नत आहे.
आता फोटो असं छान छान आहे की आमच्या लाईटिंग खाली खाली छान छान.
कुछ नाही, कुछ नाही, कुछ समज नाही.
आता आपण फोटो बिटो काढू. मी थोडं थोडं शूट घेत राहील आणि मग इकडून आपण बघू कसं काय काय भेटतं बघायला. बघायला काय म्हणजे हेच लाइटिंग असते सगळी.
माझ्या मते आपण तिकडे जाऊया, आता इकडे जाऊया.
आम्हाला पण बघू दे. हे बघ इकडे.
काय काय बोल ना, काय बोलत होती?
चला चला, फोटो काढू आपण. भाई, हे बघा, आल्या आल्या माझ्याकडे बॅग टेकवली हिने.
काय झालं घेतलं?
हिने मी इथं आम्हाला का कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही एक जागा पकडली इकडे. जागा गर्दी एकदम अशी क्राऊड आहे नक्की. आता फोटो कसे काढायचे त्याचं नियोजन आम्ही करतो, तोवर तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे सगळ्यांना
थोडासा फोटोशूट केलाय आम्ही आणि या गर्दीतनं फोटो काढायला काय भेटले नाही तेवढे, तरी थोडेफार आम्ही काढू कसे बसे चाललोय. तर भाई आता एकदम अडचणीतनं एकदम स्ट्रगल करत आम्ही बाहेर आलोय आता इकडे. आता आपण फोटोशूट वगैरे काढून झालं, आता आम्ही जातोय. आपण जाऊया आपल्या चैत्यभूमीला, इथून 2 मिनिटावरच आहे. तर आपण पहिलं जाऊ तिकडे. इथं खूप गर्दी आहे शूट करण्यासाठी, पण बोलतात ना अजिबात म्हणजे अजिबात शूट करण्यालायक पण नाही, दाखवू नाही शकत एवढी गर्दी आहे. आता आपण पहिलं जाऊ चैत्यभूमीला, चैत्यभूमीला जाऊन मग नंतर आपण तिकडं पण बघूया फोटो वगैरे काय काढायला भेटतात का. चला. फट्टे फट्टे गर्दी फट्टे. हे घामावरनं समजत असेल त्या जे फटाके फोडत आहेत त्याचा अजूनच हीट लागते अलग. तेच आम्ही आता चैत्यभूमीच्या इथं आलोय, पण बघूया चैत्यभूमी मे बी बंद झाली असेल, तर आपण बाहेरूनच पाया वगैरे पडूया आणि थोडं बघू इथं काय हाय बघण्यासारखं, तर बघूया अजून काय. आणि मग जाऊ. आता पाय दुखायला लागले, जाम चाललोय. एक तर गर्दीत एवढा जमलं नाही शूट बीट करायला, पण तरी बघूया. काय बोलतो आधी, कसं वाटलं?
मस्त वाटलं, पण गर्दी भरपूर होती.
गर्दी म्हणजे अशी तशी गर्दी नाही, मच्छी मार्केटच्या वर अजून कुठली गर्दी असेल ना ती गर्दी.
गर्दी भरपूर होती आणि फटाके एवढे बाबा, असे डोळे चुरचुरायला लागले धुरामुळे. प्रदूषण झालं ना आता.
जाम पूर्ण नाका तोंडात धूर गेलाय मस्तपैकी.
पण इकडे येऊन जरा बरं वाटतंय आता.
हा भाई, आपल्या हक्काचं ठिकाण, आपल्या मनशांतीचं ठिकाण, आपली चैत्यभूमी.
हक्काचं ठिकाण, बरोबर.
बरं वाटतं रे, पण डोळे अजून चुरचुरतात आईच्या गावात.
खूप बरं वाटतं, खूप बरं. इकडे म्हणजे बोलतात ना, खूप शांत वाटतंय. पण बंद झालंय, आपला बॅड लक आहे, बंद झालंय, स्मारक बंद झालंय. चिंच आणि कैरी,
चिच आणि कैरी जेवणाच्या टायमाला कैरी खातायत, आंबट आंबट.
आपला स्तंभ हक्काचा तिकडे बंद झाला. तर पब्लिक झालंय, बंद आहे. आपल्याला आत का जायला भेटणार नाही, तुम्हाला बाहेरूनच दाखवतो. बाहेरूनच आपण काय बोलतात ते पाया वगैरे पडूया. आणि मस्त समुद्र पण भरलाय, समुद्राला पण भरती आहे मस्तपैकी, पाणी एकदम आलंय जवळपास. तर आपण इथं थांबूया 2 मिनिटं आणि मग निघूया. निघायची वेळ झाली आहे आणि फोटो वगैरे काढले 2-4 इकडे पण. आणि आता आपण निघूया. तर बघू पहिला खाय बियचा काय प्लॅनिंग आहे, खाऊ वगैरे आणि मग आपण घरी जाऊ.
बॅग घ्या, बॅग बॅग घ्यायचं होतं ना.
आजीबाई दमले, आजीबाई.
मेरी भूख मर के अभी चार कंधे पे जाने वाली है.
लिहून दिलं तसं बोल.
ओके ओके, मेरी भूख अभी चार कंधों पे जाने वाली है. अजून अजून काय सुचत नाही, जाऊ दे.
ये दादर में एक भी रेस्टोरेंट चालू नहीं हुआ.
ये क्या, दादर में आए हम और 11 बजे से पहले दुकान बंद होना चालू हो गया.
शेलांडो हा काय बघ, म्हणजे आधी कुठं कुठं
रोलांडो.
पब्लिक, आम्ही आता 11:15 वाजलेत आणि आम्ही लोक आता इथं स्टेशनला आलो चालत. भाई, एक पण हॉटेल खाली नाही, सगळे फुल आहेत, सगळे वेटिंगवर आहेत, अर्धा अर्धा एक एक तास. तर आम्ही असा निर्णय घेतला की आपण गपचूप जाऊ घाटकोपरला, तिकडे काय खायला भेटतं का बघू. ट्रेन वगैरे पकडले आम्ही आता आणि आदित्य, सायली आणि क्षितिज कुर्ल्याला उतरणार आहेत, पण आपण जाऊ घाटकोपरला आणि जर जेवायला काय भेटलं तर जेवू, नाही तर
निघाले ते लोक. यांचं काय? चला येतो. चल बाय, भेटू लवकरच. ए, हे वर आलं. चला, भेटू आपण लवकरच, लवकरच भेटणार तसे पण.
घाटकोपरला आम्ही उतरलोय आणि आदित्य, सायली आणि क्षितिज तर गेलेत घरी. घरी म्हणजे ते कुर्ल्याला उतरलेत आणि तिकडून ते तिकडे घरी जायच्या मध्ये जर रेस्टॉरंट चांगलं कुठलं भेटलं ओपन तर ते जेवून घेतील तिकडे. आता आपण इथं बघूया जेवायची काय सोय बघूया. पायाचा गोळा झालाय, चालवत नाही, लय चाललोय, बेकार चाललोय. इथून तिथं ते हॉटेल शोधत शोधत एवढं चाललोय, तर बघूया. सो गाईज, आम्ही आता आपल्याला आपल्या स्टेशनच्या बाजूलाच एक बालाजी रेस्टॉरंट आहे, तर आम्ही तिकडे भेटलोय, तिकडे आलोय, ऑर्डर पण दिली, पटापट खातो आणि कंटिन्यू. तर जास्त काय नाही, नॉर्मल खाणार आहे आणि कंटिन्यू. थकलोय, झोप पण येते आणि मेन हे लक बाय चान्स भेटला आपल्याला खाली. खाली म्हणजे भरपूर पब्लिक गेली जेवून, आपण लेट आहे म्हणून आपल्या खाली भेटलं. तर जेवू पटापट आणि घरी जाऊ. तर पब्लिक, आम्ही जेवून वगैरे निघालोय, रिक्षा पकडली आणि आता झालंय, आता जवळजवळ 12:15 वाजले, 12:15. आणि आता मी काय बोलत नाही, पहिलं घरी जाऊ, फ्रेश बी होतो आणि मग आपला व्लॉग एंड करूया.
तर मित्रांनो, घरी पोचलो आहे आम्ही सगळेच आणि जेवलो. बघितलं तुम्ही, एवढा घाई गडबडीत जेवलो, जास्त काय नाही. आणि आम्ही जस्ट आतमध्ये गेलो त्या हॉटेलच्या आणि 15 मिनिटांनी ते हॉटेल पण बंद झालं. म्हणजे आम्हाला नाही, आम्ही जेवूनच निघालो, पण बंद झालं ते. आणि मग आता झालं व्यवस्थित, आलो सगळं घरी. आता जवळजवळ 1 वाजला आहे आणि म्हणजे खूप धावपळ झाली, खूप धावपळ. म्हणजे मी ऐकलं होतं की दादरला ॲक्च्युली मागच्या वर्षी पण आम्ही गेलेलो, म्हणजे ब्लॉग शूट करायच्या हिशोबानेच गेलेलो तिकडे, पण तिकडे बंद होतं सगळं, पूर्ण लाईटिंग बंद होत्या. आम्ही पण शॉक झालो, बोललो भाई, बोललो हे लाईटिंग का बंद केल्यास, आम्ही आलो नाही. तर तेव्हा कळलं की ते बाळासाहेब ठाकरे त्यांचा स्मृती दिवस होता, त्यामुळे ते बंद ठेवलेलं. तर मग तो पचका झालेला आमचा खूप जाम मोठा. आणि म्हणून मग तेव्हा काय व्लॉग शूट म्हणजे केलेला, थोडेसे क्लिप घेतले, त्यानंतर काय टाकता नाही आले, ते व्लॉगच बनला नाही, पचका झाला त्याच्यामुळे. आणि ते झालं म्हणून यावर्षी ठरवलं जाऊया. तर ह्यावर्षी तुम्हाला दाखवलं काय गर्दी असते. आणि हे पहिलं आणि शेवटचं वर्ष आपलं तिकडचं, यापुढं काय जाणार नाही. म्हणजे आपल्या घाटकोपरमध्ये पण दीपोत्सव होतो, तर आपण नेक्स्ट इयरला मे बी आपण इकडं ट्राय करू. इकडचं तुम्हाला मी सगळं दाखवेन. दादरला तर सगळेच जातात, पण इकडे काय असतं ते पण मी तुम्हाला दाखवेन. हेच बोलताना आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. खूप धावपळीचा झाला आणि खूप थकल्या आणि वाटतंय, कारण क्राऊडमध्ये गेल्यानंतर खूप दमायला होतं. तर आता झोपतो मी आणि भेटू आता पुन्हा कडकवाल्या आपल्या कुठल्या ब्लॉगमध्ये. आणि आमच्या फॅमिलीची पिकनिक जाणार आहे, तर मी तुम्हाला ते लवकरच अपडेट देईन आणि आपला ब्लॉग बनेलच त्याच्यावर. तर मध्ये बघू. आणि राहिला प्रश्न आता ऑर्डर्सचा, तर ऑर्डर्स वगैरे कोणाला जर द्यायचे असतील कुठल्या इव्हेंटसाठी तर नक्की आम्हाला संपर्क करा आपल्या कलाप्रेमी आर्टिस्ट ग्रुपला आणि कमेंटद्वारे कळवा. इंस्टाग्राम ID आपल्या ग्रुपचा, त्याच्याद्वारे कळवू शकता किंवा मला पर्सनली मेसेज पण करू शकता का ऑर्डर वगैरे असतील. बाकी असे छोटे मोठे कॉल येतातच, पण ते बजेटिंगमुळे किंवा आपले मुलं अवेलेबल आहेत नाही त्याच्या हिशोबाने आपल्याला घ्यायला भेटतायत नाही भेटतायत, तर त्याची मी अपडेट देईनच जर कुठली ऑर्डर डन झाली तर. तर बघू कसं काय ते. चला आता मी झोपतो आणि आपला व्लॉग इथं संपवतो. भेटू पुन्हा कडकवाल्या आपल्या ब्लॉगमध्ये. तोवर tata, bye bye, good night. झोपा, गुड नाईट.